भारतीय जनता पार्टी एकशे सदतीस जागा वन थर्टी सेवन आणि शिवसेना ही नव्वद जागा नाईन्टी अशा जागांचं वाटप हे झालेलं आहे महायुतीचे इतर घटक पक्ष या आकड्यामध्ये समाविष्ट केले जातील येणाऱ्या काळामध्ये एकत्रितपणे प्रचाराचा शुभारंभ केला जाईल एकत्रितपणे प्रचाराची कॅम्पेन असेल आणि मुंबई महानगरपालिकेवरती हिंदुत्वाचा महायुतीचा भगवा झेंडा फडकवण्याच्या दृष्टिकोनातून मुंबईकरांचा महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान झाला पाहिजे जेणेकरून मुंबई शहराचा विकास होत असताना मुंबई शहराची सुरक्षिततासुद्धा अबाधित राहिली पाहिजे आणि मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व शक्तींचा पराभव हा झाला पाहिजे आणि आता एक नवीन मामूंची टोळी या मुंबई शहराचा ताबा घेऊ इच्छिते त्यांना घरी पाठवण्याचं काम हे महायुती करणार असून उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे आज रात्रीच सर्व उमेदवारांना सूचित केले जाईल काही लोकांनी आज ज्यांना सूचित केलेलं आहे अशांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे कारण आमच्या याच्या आधी दोनशेपेक्षा जास्त जागा याच्यावरती आमचं एकमत हे झालेलं होतं फक्त वीसच जागांची चर्चा ही अपूर्ण होती आणि त्यामुळे आज काही उमेदवारांनी आपला नामांकन अर्ज दाखल केलेला उर्वरित महायुतीचे सर्व उमेदवार हे उद्या दिवसभरामध्ये आपले नामांकन अर्ज दाखल करतील किती बंडखोरी आपल्याला जरूर पाहायला मिळते आणि या मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना करणाऱ्यांवर नाखुश होऊन त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते त्यांना सोडून जाऊन हे बंडखोरी करत आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती उबाठा आणि मनसे यांचे इच्छुक कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणावरती बंडखोरी करताना आपल्याला दिसत आहे